आहे हैदराबाद गॅझेटर लागू करण्यासाठी, तो जीआर रद्द करण्यासाठी बुलढाणा जिल्ह्यातील तमाम ओबीसी, मायक्रो ओबीसी तथा व्यवस्थेतील दुर्बल घटक यांना आवाहन करून आम्ही या ठिकाणी या सरकारचा निषेध करण्यासाठी, या जीआरचा निषेध करण्यासाठी आज या ठिकाणी बसलेलो आहे. हा ओबीसीवर अन्याय आहे. तूर्त सध्या 374 जाती आहेत. एवढ्या जाती असताना आम्हालाही आमचा पुरेसा अजून वाटा मिळत नाही, अत्यल्प वाटा आम्हाला मिळतो आहे. असं असताना सुद्धा मोठ्या प्रगत समाजाला या ठिकाणी घेत असाल, आम्हाला येणाऱ्या काळात गुलामगिरी करावं लागणार आहे आणि आमच्या लेकराबाळांची गुलामगिरी आम्हाला होऊ द्यायची नाही, म्हणून आज बुलढाणा जिल्ह्यातील ओबीसी हा जागृतपणे पुढे येऊन न्याय हक्कासाठी रस्त्यावर येण्याची मानसिकता बनवून आज आम्ही पुढे आलेलो आहे.
काय मागणी आहे तुमची?
आमची मागणी आहे की सदर जीआर रद्द करावा, मूलभूत ओबीसींना न्याय देऊन ओबीसींच्या महामंडळाला एक प्रकारे अण्णासाहेब पाटील महामंडळाला 25,000 कोटी रुपये मिळतात आणि इकडं 374 जाती असलेल्या आमच्या ओबीसींना केवळ 5,000 कोटी. विद्यमान महामंडळामध्ये आमच्या समाज, आमच्या गोरगरीब बांधवाला, धोब्याला, सुताराला, न्हाव्याला याला 1 लाखाकरता शासन ज्या 1 लाख देण्याकरता मागणी आमची की एक महामंडळाकडून 5 लाख रुपये आमच्या ओबीसी बांधवाला व्यवस्था करता विनातारण महामंडळाकडून द्यावे.
मागणी सांगा, मागणी सांगा फक्त.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची? तुमची पुढची भूमिका काय असणार आहे?
पुढची भूमिका असेल की हा आमचा समाज हा सहिष्णू आहे, अन्यायकारक भूमिका प्रसंगी या जर व्यवस्था क्रांतीला बलिदान मागत असेल तर क्रांतीच्या बलिदानासाठी सतीश शिंदे हा 12 बहादूर मायक्रोबीसी घटक हा मी स्वतः बलिदान देण्याची तयारी ठेवून आहे.
आपल्या बॅनरवर जे काही आरक्षणाचे जनक आहेत किंवा ज्यांनी आरक्षण दिलं त्या एकाही महामानवाचा फोटो या ठिकाणी दिसून येत नाही. काय नेमकं कारण आहे?
मी पहिले सांगतो, 12 बलदार मायक्रोबीसी हा अत्यल्प पोटा करता उपजीव करणार आहे. प्रसंगी ती जाण आमच्या कार्यकर्त्याला नसेल, कोणतरी बॅनर बनवलं असेल, येणाऱ्या काळात संपूर्ण महामानवांसोबत ते विचार घेऊनच आम्ही लढायला तयार आहे. हा छोटी मोठी घटना होत असेल, तेवढं आम्ही त्याबद्दल दिलगीर आहोत.
त्या एक मिनिट, त्या 2 सप्टेंबरच्या GRचं आम्ही सर्व ओबीसी संघटना मिळून त्याचा निषेध करत आहे, ते जाळत आहोत. 2 सप्टेंबरच्या जो अन्यायकारक असा GR आहे,
जीआर आहे ते जीआरची होळी आम्ही
2 सप्टेंबरचा जो अन्यायकारक GR आहे, त्या GRची आम्ही सर्व ओबीसी समाज घटक आदरणीय नामदार छगनरावजी भुजबळ साहेब जे ओबीसींचे हृदय सम्राट आहे त्यांच्या आदेशानुसार या GRची आम्ही होळी करत आहोत. आधी या 370 जाती असताना त्याच्यामध्ये अजून बलाढ्य जातींना जर घुसवलं तर कुठलाही अन्याय आम्ही सहन करणार नाही, त्याकरता हा GR आम्ही जाळत आहोत.
आजच्या आपला धरणे आंदोलनाचा नारा काय आहे?
आमचा धरणे आंदोलनाचा नारा आहे की ओबीसीवर अन्याय होऊ देणार नाही आणि एकच पर्व ओबीसी सर्व.
ओबीसी सर्व.
आणि रोहित.